नमस्कार मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि त्यानुसार आता झेडपी शाळा B.Ed D.Ed धारकांना खुल्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर कंत्राटी शिक्षकांच्या नेमणुका आता जलद होणार आहे. तर बातमी काय आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या बातमीविषयी माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एक नम्र निवेदन आहे की टेक्नो अथर्व या चॅनलवर मिक्स कॉन्टेंट टाकल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे कंत्राटी भरती व इतर भरती संदर्भातील व्हिडिओ इथून पुढे आपल्या नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Atharva M C Q publication, या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे हे चॅनल नवीन असल्याने लवकर सर्चमध्ये येणार नाही. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हे चॅनल सर्चमध्ये येऊन जाईल. आणि इथून पुढचे जे काही शिक्ष कंत्राटी शिक्षक भरतीचे अपडेट आहे तर ते आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर बघूया मित्रांनो पुढील अपडेट. बघा मित्रांनो, ही बातमी आहे नाशिकमधील. शासनाने वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळावर B.Ed D.Ed झालेल्या तरुणांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणुका देण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यात गतवर्षी अशा शाळांची संख्या एकशे बेचाळीस होती. यंदाची शाळांची संख्या अजून प्राप्त झाली नाही. मात्र रिक्त जागांचा विचार करता अशा प्रकारे सुमारे दीडशे ते दोनशे शिक्षकांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती दिली जाऊ शकते असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, नाशिकमधली बातमी आहे, नुकतीच आलेली बातमी आहे. आणि आता B.Ed D.Ed धारकांना कंत्राटी शिक्षक म्हणून जिल्हा परिषदच्या शाळेवर नेमल्या जाणार आहे का? तर पटसंख्या कमी झालेली आहे आणि त्या शाळेवर शिक्षक नाही. मग मागच्या वर्षी या शाळांची संख्या एकशे बेचाळीस होती आणि आता त्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. मात्र त्याचा आकडा अद्याप आलेला नाही. मात्र रिक्त जागांचा विचार केला असता दीडशे ते दोनशे शिक्षकांना कंत्राटी स्वरूपात या जागेवर नेमणूक केल्या जाणार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटाच्या अनेक शाळा आहेत. त्या शाळावर नियमित दोन शिक्षकांची नेमणूक करण्याचा नियम आहे. मात्र त्या ठिकाणी जर एकच शिक्षक असेल तर त्या शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. ते टाळण्यासाठी शासनाने त्या शाळावर एक नियमित शिक्षकासोबत निवृत्त शिक्षक नेमण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहे तर त्या शाळेमध्ये पटसंख्या एकदम कमी झालेली आहे आणि वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या खूप साऱ्या शाळा आहे आणि त्या शाळा नियमित चालाव्या, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये त्यासाठी शासनाने D.Ed B.Ed धारकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांच्यासोबत एका शाळेवर दोन शिक्षकापैकी एक D.Ed B.Ed धारक शिक्षक असेल तर दुसरा निवृत्त शिक्षक असणार आहे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, मार्चमध्ये घेतलेल्या या निर्णयाचा फारसा प्रतिसाद मिळाला नसल्याचे दिसून आले. त्यामुळे निवृत्त शिक्षक न मिळाल्यास D.Ed B.Ed झालेल्या शिक्षकांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक वर्षापासून D.Ed B.Ed झालेल्यांना काही अंशी दिलासा मिळाला आहे. तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो या अगोदर शासनाने निवृत्त शिक्षकांचा या ठिकाणी विचार केलेला होता, परंतु निवृत्त शिक्षकांकडून फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे जे आता D.Ed आणि B.Ed पात्रताधारक कॅन्डिडेट आहे तर त्यांची नेमणूक कंत्राटी शिक्षक म्हणून या शाळेवर होणार असल्याचे या ठिकाणी म्हटले जात आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, जिल्ह्यात पंधरा तालुक्यात एकूण तीन हजार दोनशे बासष्ट शाळा आहे. त्यामध्ये बहुतांशी शाळा दहा पटाच्या पुढे आहेत. यात वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेली शाळांची संख्या ही गेल्या वर्षी एकशे बेचाळीस होती. यातील काही शाळांचे शासन आदेशानुसार समूह शाळेत रूपांतर झाले आहे. त्यामुळे वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची नेमकी संख्या उपलब्ध नाही. या शाळांची संख्या निश्चित करून येथे कंत्राटी शिक्षकाची नेमणूक केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यात एकूण दोनशे बासष्ट शाळा आहे. तर त्यामध्ये बहुसंख्य शाळा अशा आहे की त्या दहा पटसंख्येच्या पुढे आहे. मात्र वीस पटसंख्या असलेल्या शाळांची मागच्या वर्षीची जी काही स्थिती आहे तर ती एकशे बेचाळीस इतकी होती आणि त्यामुळे काही शाळांचे सामू समूह शाळेमध्ये सुद्धा रूपांतर करण्यात आलेले आहे. परंतु अजून पण बऱ्याचशा शाळा अशा आहेत की वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या आहे तिथली आणि तिथल्या विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. म्हणून या ठिकाणी कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही पोझिशन फक्त नाशिक जिल्ह्याची आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची संख्या एकशे बेचाळीस ही मागच्या वर्षीची आहे. आता निश्चितच याच्यामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही अशीच पोझिशन आहे. खूप साऱ्या वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची संख्या आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी D.Ed B.Ed धारकांची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळावर B.Ed D.Ed झालेल्या तरुणांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक करण्याचे अधिकार मिळाले आहेत. त्यानुसार सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र देऊन या शाळांची संख्या निश्चित करण्याचे आदेश दिले आहेत. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील आठवड्यात शाळांची संख्या निश्चित होईल. यानंतर कंत्राटी शिक्षकांना नेमणूक दिली जाईल. नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद, नाशिक. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वीस किंवा वीस वीस पेक्षा कमी पटसंख्ये असलेल्या खूप साऱ्या शाळा आहे. तर त्या शाळा नेमक्या किती आहे, तर यांची संख्या निश्चित करण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि याची या शाळेंची माहिती गट शिक्षणाधिकाऱ्याकडून आल्यानंतर त्या शाळेतील प्राप्त शिक्षकांच्या संख्येनुसार नवीन कंत्राटी D.Ed B.Ed धारक शिक्षकांची त्या ठिकाणी नेमणूक केली जाणार आहे आणि लगेच भरती प्रक्रिया नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. त्याचबरोबर इतर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा ही संख्या नेमकी किती आहे, किती शाळा वीस किंवा वीस पट संख्येपेक्षा कमी आहे, अशा शाळांची माहिती गोळा केली जात आहे आणि ती माहिती आल्यानंतर लगेच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी होती जी अतिशय अपडेटेड अशी बातमी आहे आणि मला वाटतंय याच्यातून निश्चितच आपल्याला एक दिशा मिळून जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, परत एकदा विनंती असेल की Atharva M C Q publication या चॅनलवरच आता इथून पुढचे शिक्षक भरती संदर्भातले व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.